या सगळ्या पार्श्वभूमीवरती जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. उद्या जो महाएल्गार मेळावा आहे तो रद्द करण्यात येतोय आणि खरंच म्हणजे करणं अपेक्षित आहे का?
नाही, आता हे बघा, पाऊस आहे आणि ते आयोजक तुम्हाला सांगतील, निमंत्रक सांगतील, मला त्याबद्दल काही माहिती नाही. पण आम्ही ओबीसीचं आंदोलन, ओबीसीची चळवळ जोपर्यंत या महाराष्ट्राचा GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही ही चळवळ थांबवणार नाही.
पण मग आता तुम्ही मेळाव्यावर ठाम आहे, पाऊस.
आता पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, लोक जमलेली आहेत, लोक जमलेली आहेत, पाऊस पडतोय, आम्ही तिथं जात आहोत. थोडी पावसाने उघडीप दिली तर आम्ही पाण्यामध्ये उभं राहून आम्ही आमची सभा, आमचा मेळावा पार पाडू.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. उद्या जो महाएल्गार मेळावा आहे तो रद्द करण्यात येतोय आणि खरंच म्हणजे करणं अपेक्षित आहे का?
नाही, आता हे बघा, पाऊस आहे आणि ते आयोजक तुम्हाला सांगतील, निमंत्रक सांगतील, मला त्याबद्दल काही माहिती नाही. पण आम्ही ओबीसीचं आंदोलन, ओबीसीची चळवळ जोपर्यंत या महाराष्ट्राचा GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही ही चळवळ थांबवणार नाही.
पण मग आता तुम्ही मेळाव्यावर ठाम आहे, पाऊस.
आता पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, लोक जमलेली आहेत, लोक जमलेली आहेत, पाऊस पडतोय, आम्ही तिथं जात आहोत. थोडी पावसाने उघडीप दिली तर आम्ही पाण्यामध्ये उभं राहून आम्ही आमची सभा, आमचा मेळावा पार पाडू.